Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना आज बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. बँकांना तात्काळ बँकांना आदेश देण्यात आलेले आहे आणि आज लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जवळपास पंधराशे नाही तर एकवीसशे प्लस एकवीसशे रुपये जमा होणार आहेत असा मेसेज संपूर्ण यूट्यूब चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती फिरताना आपल्याला पाहतो पाहतोय आपण सर्वजण की लाडक्या बहिणींना एकवीसशे प्लस एकवीसशे रुपये आजपासून जमा होणार आहेत. आठ बँकांना आदेश देण्यात आलेला आहे, बाकीच्या बँकांना पण लवकरच आदेश देणार आणि महिलांच्या अकाउंटमध्ये एकवीस प्लस एकवीसशे रुपये म्हणजे जवळपास आपण जर बघितलं चार हजार दोनशे रुपये जमा होणार आहेत असे आदेश निघालेले आहेत. तर याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया की खरोखर आदेश निघाले आहेत का, खरोखर महिलांच्या खात्यामध्ये आजपासून चार हजार दोनशे रुपये जमा होणार आहेत का, मुख्यमंत्र्यांनी नेमका काय आदेश दिलेला आहे, लाडक्या बहिणींचं योजनेबद्दल नेमकं काय म्हटलेलं आहे, याबद्दल सगळ्या गोष्टी आपण बारीक सारीक सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहोत. त्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रिअल माहिती, जी खरी माहिती आहे, अधिकृत माहिती आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नेहमीच करत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी जाणून घेऊया आता जे काही शेवटचा आदेश, साहेबांचा जो काही शेवटचा आदेश आहे तो आदेश नेमका काय आहे. ठीक आहे, शेवटचा आदेश साहेबांनी दिलेला आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार. आता बघा, सध्या दोन पक्ष, जे प्रमुख दोन पक्ष आहेत ते सध्या जोरावरती आहे. एकीकडे आहे महायुती सरकार, ठीक आहे, महायुती, आणि दुसरीकडे आहे महाविकास आघाडी. आता यांच्यामध्ये काय सुरू झालं, यांनी पंधराशे रुपये चालू केले, आम्ही पंधराशे नाही आम्ही तीन हजार रुपये देऊ. यांनी एकवीसशे रुपये देणार म्हणून बोलले, यांनी आणखी बेरोजगारांना चार हजार रुपये प्रमाणे देऊ. यांच्यामध्ये काय चालू आहे, एक प्रकार म्हणतो ना, मै मी हे देणार तर तू काय देणार, मग तो बोलणार तू हे देणार तर मी हे देतो, असंच चालू आहे. प्रॅक्टिकली बघायला गेलं लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये प्रमाणे आतापर्यंत जवळपास साडेसात हजार रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत.
परंतु याच्यामध्ये अशा भरपूर महिला आहेत की त्यांना फक्त साडेचार हजार रुपये कुणाला मिळालेले आहेत, तर कुणाला फक्त पहिला दुसरा हप्ता मिळालेला आहे तीन हजारचा, पुढचे सर्व हप्ते अजून बाकी आहेत. ठीक आहे, अशा गोष्टी घडलेल्या आहेत. पण आता यांच्यामध्ये आता विधानसभेची निवडणुका चालू आहे, आचारसंहिता चालू आहे, तर याच्यामध्ये महाविकास आघाडी बोलते एका वेळेस जिथं त्यांचं भाषण सुरू होत आहे, जिथं ते सभा घेत आहेत, प्रत्येक सभामध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाहायला आपल्याला मिळत आहेत. आणि याच अनुषंगाने आता साहेबांचा काय आदेश आहे तर बघा, महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आदेश दिलेले आहेत. ठीक आहे, आदेश दिलेला आहे. पण जे हे एकवीसशे रुपये प्रत्येक महिन महिन्याला महिलांना मिळणार आहेत ते याच महिन्यामध्ये मिळणार आहेत, याच महिन्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे आता फक्त काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. बघितलं आपण तर तीन ते चार दिवस फक्त शिल्लक राहिलेले आहेत. वीस तारखेला तुमचा मतदान आहे आणि तेवीस तारखेला निकाल आहे. तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात होईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी साहेबांनी सांगितलेलं आहे की एकवीसशे रुपये जे काय आहे ते नोव्हेंबरचे पैसे, सॉरी हे एकवीसशे रुपये डिसेंबरचे पैसे आहेत, हे नोव्हेंबर महिन्यामध्ये चालू महिन्यामध्ये दिलं जाणार आहे, परंतु कधी चोवीस तारखेच्या नंतर. ओके, असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. यामध्ये तुम्हाला मी सांगितलं, सगळ्या गोष्टी क्लिअर करून दिल्या. आजपासून किंवा फक्त आता मेसेज कसा फिरतोय, आठ बँकांनाच पैसे मिळणार. ठीक आहे, बाकीच्या बँकांना का नाही मिळणार? आपल्याला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं महिलांना की जे ज्या महिलांनी चुकून पतसंस्था या ठिकाणचा अकाउंट नंबर दिला असेल आणि इथं जर केवायसी केलेली असेल तर या महिलांना प्रॉब्लेम येणार आहे किंवा यांना पैसे मिळणार नाहीत. कोणाला? ज्यांनी पतसंस्थेमध्ये आपला अकाउंट ओपन केलेला आहे आणि लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना त्यांनी यांचं एसी दिलेला आहे, म्हणजे अकाउंट नंबर दिलेला आहे आणि केवायसी केलेला आहे आधार लिंक बरोबर, त्या महिलांना प्रॉब्लेम येणार आहे. दुसरा दुसरा प्रॉब्लेम कोणाला येणार आहे? रेशन कार्ड. ज्या महिलांनी रेशन कार्डचा केवायसी केलेला नाही या महिलांना प्रॉब्लेम होणार आहेत. किंवा सरकारी योजना जी पण योजना याच्या नंतर पण मिळणार आहेत त्या सर्व योजनेसाठी केवायसी तर गरजेचंच आहे, हे करणंच करणं आहे. मग अशा महिलांना फक्त प्रॉब्लेम होतोय. हा, जर पतसंस्था सोडल्या, जे पण बँक अकाउंट तुमच्या ज्या पण बँकेमध्ये आहे आणि ती जर नॅशनल लेवलची बँक असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये एस बी आय आलं, I C C आल्या, bank of Baroda, bank of Maharashtra, central bank, या जेवढ्या पण बँक आहेत, I D B I bank, जेवढ्या पण बँक आहेत या सर्व बँका चालतील, काहीच अडचण नाहीये. ठीक आहे, असं नाही की पहिले फक्त या आठ बँकवालेच पैसे देतील आणि बाकीचे नंतर देतील, असं नाहीये. सरकारकडून ज्यावेळेस पैसे सोडले जाणार त्यावेळेस सगळ्या, आता <clears throat> तुमचं सर्व केवायसी झालेलं आहे, तर जेवढ्या महिलांचं रजिस्टर आहे त्या सर्व महिलांच्या बँक खाते ज्या ज्या बँकेचं असेल त्या सगळ्यांमध्ये ट्रान्सफर केलं जाणार आहे. आणि ट्रान्सफर केल्यानंतर ती बँक या बँकेवरती डिपेंड असतं की ती समोरच्याच्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये कधीपर्यंत पैसे पाठवणार आहे. एका दिवस शनिवार रविवार वगैरे आलं किंवा गव्हर्नमेंट सुट्ट्या वगैरे आल्या तर दोन तीन दिवस पोस्टपेंड होतात, म्हणून फक्त दोन तीन दिवसाच्या फरकाने सर्वांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. तारीख सांगितली, सगळ्या गोष्टी सांगितली. तर नेमकं मुख्यमंत्री साहेबांनी काय आदेश दिला होता एकदा तुम्हाला वाचून दाखवतो जाता जाता. तर बघा, महाविकास आघाडी सरकार आल्यावरती महिलांना प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये देते, ही फक्त आश्वासनं देणारे सरकार, आश्वासनं देणारा पक्ष आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. परंतु आम्ही जुलै महिन्यापासूनच महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये प्रमाणे आतापर्यंत नोव्हेंबर महिन्याचे पैसे देखील दिलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा या योजनेला कोणीही बंद पाडू शकणार नाही किंवा ही योजना कुठल्याही प्रकारे बंद होणार नाही. या योजनेचे पैसे महिलांना भेटतच राहणार आहे. आणि इथून पुढे महिलांना जे आम्ही पंधराशे रुपये देत होतो त्याऐवजी आम्ही आता एकवीसशे रुपये देणार आहे असं मुख्यमंत्र्यांच्या घोषणा आहेत. लक्षात घ्या, महाराष्ट्रातील प्रत्येक महिला या लखपती झाल्या पाहिजे असं एकनाथ शिंदे साहेब बोलतायत, असं एकनाथ शिंदे साहेबांचं स्वप्न आहे. या महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आचारसंहिता संपल्याबरोबर महिलांच्या अकाउंटमध्ये लगेच पाठवण्याची व्यवस्था करणार आहे आणि डिसेंबरचा हप्ता महिलांना ऑगस्ट महिन्यामध्येच आम्ही देणार आहोत असं एकनाथ शिंदे साहेबांच्या घोषणा आहेत. आणि ही खरी न्यूज आहे, ही पूर्ण सत्य माहिती आहे. त्यामुळे मी तुम्हाला बोललो की आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सत्य काय आहे तीच माहिती भेटत राहणार आहे. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करत चला आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सगळ्या ठिकाणी देखील या व्हिडिओला शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.